स्टार्ट.
तुझे देखा तो ये जाना सनम.
तुम्ही द्या ना, आवाज घ्या ना.
ओय डॉक्टर, ऍक्टरपणा सोडून जरा डॉक्टरकीकडे लक्ष द्या.
ए भोकण्या, ए भोकण्या.
आधीच पेशंट नाही आहे.
भोकण्या, आधी डॉक्टर हा, चल, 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 डॉक्टर राहिले का?
पक्का घेईन बरं मी, हा.
आला पेशंट आला. Yes, yes.
हा, चाल बस. चाल, चाल, चाल,
बस, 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 बस.
अबे बसले का भैताड्या? थू. बहीण लेकाचा 4 दिवसापासून मटण खाऊन राहिला शिळ पातळ.
काय झालं, काय झालं? काय झालं?
अरे याच्या पोटात चिकन उड्या मारून राहिला. थू.
आता एक गोळी देतो. गोळी द्या.
हा. लेकानं ते लाडक्या बहिणीचे 1500 हप्त्यात खर्च केले लेकानं दारू पिऊन आणि ते मटण खाऊन लेकानं अनाथ बोंबलून राहिला लेकाचा. थू लेका.
आता 5 सेकंदात पोट बसते. मग इंजेक्शन द्यायला
चांगलं द्या, चांगलं द्या इंजेक्शन माया सोबत्याले. अबे लेका, पायाचं पोट कसं फुगलं, 9 महिन्याची बाई कशी करत राहिला डॉक्टर साहेब?
इंजेक्शन भरा. बसा.
ते पिते लेकाचा, एकटाच पिते, मले नाही बोलावत, एकटाच पिते लेकाचा. थू.
बसवा त्यांना, बसवा.
बसले का?
भोकण्या डोळ्याचं कोण म्हणता याले?
अरे, हे भोकणं, हे भोकणं रात्रीचं कोण्या बिच्या बी घरात जाते, दोन तीन वेळा दुसऱ्याच्याच घरात गेला होता लेकाचा.
दुसऱ्याच्या?
हो, म्या दोन तीन वेळा आणले लेकाले. माई मार खायची टाइम आणली होती ना.
अरे, अरे, आता आंधळेपणा झाला. हे जीवनसत्वाची कमतरता आहे.
याला काहीतरी सांगा ना डॉक्टर साहेब.
अरे, जे हिरवं दिसते ते खायचं, लाल झेंडी दिसोपर्यंत.
सकाळी सकाळी जमते का?
सकाळी जमते.
संध्याकाळी जमते का?
दोघंही खात जा.
पाय काय म्हणते, हिरवं हिरवं जे दिसते ते खात जायचं रस्त्यानं. समजलं का? हा, हा, हा.
अरे तुम्ही थुकू नका.
अरे.
अरे, इथं कशाला थुकत आहे? हे हॉस्पिटल आहे. हा, थुकायचं नाही, अजिबात थुकायचं नाही इथं.
जमलं?
काय बोलते?
अरे, काय म्हणून राहिला तू?
हस, हस,
हस, हस. अरे, तुम्हाला थुकायचं नाही म्हटलं होतं ना?
हाई, हाई, हे हुकत हाई.
अरे.
हे हुकत हाई.
हुकत हाई? हुकत हाई का होई?
हे हे हुकत हाय.
अरे देवा, काय उठत नाही या इथं. सगळंच तर चालू आहे बराबर.
डॉक्टर, त्याच्या होंडात हागा.
हा? अरे इथं असं जमत नाही, आमच्याकडे संडास आहे बाबा.
त्याच्या होंडात होळ हाला.
डॉक्टर मला बघा काय म्हणतात.
अहो काय झालं? चला बरं तुम्ही निघा इथून.
हाय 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 हाय
नाही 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 नाही, निघा तुम्ही. हा, काय झालं? हा.
ह्याच्या होंडात हास, त्याच्या होंडात होळ हाला.
काय म्हणतात, काय म्हणतात ते?
हॅटून हागा.
फोड फोड.
हा, त्याच्या होंडात होंडात होंडात.
तोंडात
हा, होळ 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 हाला.
फोड आला.
हॅटून हॅट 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 हॅटून हॅटून हागा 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 हागा.
बॅटरीने बघा. डॉक्टर साहेब, ते म्हणत आहे की त्यांच्या तोंडात फोड आला, बॅटरीने बघा त्यांच्या
हा,
हा.
तोंडात.
अरे आम्ही इथं होल्ड नसतो लावत, आमच्या पैसे काही पैसे नाही.
आता हले हायला.
मला हेवच हळल्या होता.
हाताला हो आता. आ करा. हा, अरे यायले ए जीवनसत्वाची कमतरता आहे, बी जीवनसत्वाची कमतरता आहे याच्यामध्ये. यायले गोळ्या खा लागते.
ते जमते का डॉक्टर सकाळ सकाळी चालते?
सकाळ संध्या हिरवं हिरवं खायचं सगळं सगळं, पिवळं बी जमते.
पिवळं पिवळं जमते ना? अबे जमलं लेका मग लेका सकाळी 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 जमलं का?
हॅलो हॅलो, हो का हो का, हाय हाय.
चाल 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 चाल.
डॉक्टर इकडे या.
हाय हाय झालं. हसा.
हसा हसा काय हसा.
हसा, खाली हसा.
हा बसा बसा.
अहो निघा याच्यातून बाहेर.
अरे बाप, निघ गेला एकदा तर.
हा,
किती झाला आजचा हिशोब?
आजचा हिशोब एकच पेशंट आला आणि एकच गेला. झाले 500 रुपये, तेही माझेच. आणि मी निघाली.
तुमचे?
तुम्ही करत बसा काय करायचं ते आता.
मी
चला. अरे अजून आले नाही वाटते. चला मी निघाली.
सागऱ्या, ए बाबा सागऱ्या,
म्हणजे काय म्हणतो
माय हागऱ्या लवकर चालू.
तू बोलावतो नाहीस का?
आहे का हो गंगा के घरी वा?
कुठे गेलता रे? नुसता गण गण फिरत राहता.
खेळत होतो ना, जा खेळू देत जाय ना.
अहो गंगा के हाय का हो घरी?
कोण रे बापा, किसन्या काय का?
हा ना, मीच आहे ना.
अरे ये रे बापा, ये ये ये, लय दिवसानं आला बाबा.
बरं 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 बरं.
बस पोत्या बस.
हो हो हो, बरं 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 बरं.
हा, कसं काय आता?
गंगे.
आलो तुला भेटाले.
हो गंगे.
मा, हे भूत तर भूत म्हणजे दम नाही.
हो, गंगे.
कसं नाही ते.
कुठे बसली हो म्हातारे?
बसू द्या. या आबा, बसू द्या आबा.
हो गंगे. बस.
कोण म्हणलं हे कोणतीच वय?
हे?
हा?
हे मा नातू आहे, मोठ्या पुरीचं आहे ना.
ते टेंडुळीवालं का माळुंगीवालं?
नाही.
हा.
ते दाबून धरीवालं गाव नाही का त्या बाबा.
हा, तेच ते.
कसा?
ते एक नाही बाबा.
हा.
हे शासनाच्या बाहेर चित्र नुसतं सगळं ते घरी. हा?
हा.
आणि एवढं मोठं झालं धमक्या.
हा.
हे ना शाळा सोडून दिली.
हो.
आणि बाबा काय सांगू राहिले?
सांग ना बाबा.
एक दिवस काय झालं सकाळ मग तर काय बोलली गेली तर मग तर तुला लई झेसाडे येते आणि मारते बाबा मला काय.
बरं बरं बरं. अरे, या सकाळी दाखवा जाऊ रे.
तर एक दिवस काय बाबा ते शाळेमध्ये गेला, म्हणजे सकाळी सकाळी उठला.
हा. हा. हा.
सकाळी उठला आणि 2 दिवसात.
हो.